नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया पेण नगरपालिका प्रभाग क्रमांक दोन. पेण नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोनचा विचार करता या प्रभागामध्ये दोन अ सर्वसाधारण महिला, दोन ब सर्वसाधारण असे आरक्षण आहे. या प्रभागामध्ये कुंभाराळी तळ्याची बाजू, देवाळी, कौंडाळतळे परिसर, बाजारपेठ, प्रभुआळी, नवाळे बोळ, हनुमान आळी, जैन हॉल या भागांचा समावेश होतो. या प्रभागामधील देवआळी, हनुमान आळीचा काही भाग व कौंडाळ तळ्याचा काही परिसर हा भाजपचा बालेकिल्ला आहे. दोन हजार सहाच्या निवडणुकीमध्ये या प्रभागातून भाजपने प्रतिनिधित्व केले होते, तर दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये शेका पक्षाकडून ममता लांगी पाटील तर तत्कालीन काँग्रेसकडून दर्शन बाफना हे विजयी झाले होते. मात्र भाजपच्या शांता भावे यांना निसटत्या पराभवाला सामोरे जावे लागले होते. मात्र यावेळी या प्रभागातून झिराळ आळी कमी केल्याने ब्राह्मण मतांचा गठ्ठा कमी होणार आहे, तर देवाळी आणि हनुमान आळीमध्ये ब्राह्मण समाज आहे, तर कुंभाराळीच्या तळ्याकडील बाजूस मराठा समाजाचा समावेश आहे. कौंडाळ तळ्याच्या आजूबाजूचा विचार केल्यास मराठा समाजाचा आणि आगरी समाजाचा बोलबाला आहे. बाजारपेठेचा विचार करता मारवाडी, गुजराती व काही प्रमाणात वाणी समाज असल्याने या प्रभागावर देवाळी आणि कौंडाळ तळे तसेच खालचा मोहल्ला प्रभाव टाकणारा भाग आहे. कौंडाळ तळा आणि बाजारपेठ व देवआळीचा विचार करता वाडेकर पाटीलांना मानणारा मतदार या भागात आहे. संभाव्य उमेदवारांचा विचार करता वाडेकरांचा विचार झाला नाही तर कोणत्याच पक्षाला यश येणे शक्य नाही. त्यामुळे वाडेकरांचा विचार करताना नरेंद्रभाई पाटील, राजन पाटील, नितीन पाटील, सपना पाटील, ममता पाटील, ॲडव्होकेट अहाना पाटील यांच्यापैकी एकाचा विचार होईल, तर इतरांमध्ये सुप्रिया चव्हाण, गणेश चव्हाण, मुदस्सीर अखवारे, आफरीन अखवारे, कन्हैयालाल पुनमिया, पल्लवी कालेकर, प्रवीण पाटील, रघुनाथ बोरेकर, किरण देव, विजय शहा, दर्शन बाफना, विशाल बाफना, लीना बाफना, मीनल सावंत आदींनी निवडणूक रिंगणात नशीब आजमावल्यास कोणाला नवल वाटू नये. मात्र कोण कोणत्या पक्षामधून असेल हा येणारा काळच ठरवेल. या प्रभागावर तसं पाहता कुणाचेच वर्चस्व नाही, तरी देखील या प्रभागातील रचना पाहता भाजप इतरांपेक्षा थोडंसं जास्त ताकदीचे असे म्हणावे लागेल. मात्र योग्य उमेदवार न दिल्यास भाजपला त्याची किंमत मोजावी लागेल. त्यामुळे येथे वाडेकरांचा विचार करणे गरजेचे आहे.
कारण प्रस्थापित नगरसेवकांचे काम गेल्या आठ वर्षात लोकांच्या नजरेत भरले नाही. त्यातच या प्रभागामध्ये पाण्याची पडलेली टाकी व सांडपाण्याचा होत नसलेला निचरा या दोन गोष्टीचा मतदारांना विसर पडत नाही, हेही तेवढेच सत्य आहे. गेल्या दोन ते तीन वर्षात प्रशासकाच्या काळात येथील जनतेला सांडपाण्याच्या प्रश्नाने चांगलीच झोप उडवलेली आहे. त्यामुळे या प्रभागातील मतदार ताकही फुंकून पिल्याशिवाय राहणार नाहीत. खरी लढत भाजप सोबतच इतर आघाड्यांची असेल असंही सध्या तरी चित्र आहे आणि नवीन उमेदवाराला या प्रभागातून स्वीकारण्याची शक्यता जास्त आहे. तर अशाच अनेक प्रभागांचा प्राथमिक अंदाज पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.